नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. OBC आरक्षण बचाव मोर्चाने अख्खे बीड शहर दणाणले. 18 पगड जाती धर्मातील ओबीसींना घटनेने दिलेले आरक्षण धोक्यात आले असून ते टिकवण्यासाठी सर्व ओबीसी समाज एकीची वज्रमूठ बांधून आरपारची लढाई लढण्यासाठी रस्त्यावर उतरला असून बीड येथे सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स महात्मा फुले पुतळा येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चाने बीड शहर दणाणून गेले होते. यावेळी मार्गदर्शन करताना माजी आमदार पंकज भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे अशी मागणी केली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे मराठवाडा तथा बीड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाजाचा विराट मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाला होता. या मोर्चामध्ये माजी आमदार पंकज भुजबळ, महामंडळाचे माजी अध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, दिलीप अण्णा खैरे, बाळासाहेब कर्डक, डॉक्टर नागेश गवळी, गणेश होके, प्रसाद सोनवणे, गणेश जगताप, अर्जुन दळे, ॲडव्होकेट संदीप बेंद्रे, प्रकाशदादा कानगावकर, संजय गुरव, रफिक बागवान, गणेश पुजारी, बापूसाहेब भालेकर, अमर ढोणे, इंजिनियर विष्णुदादा देवकते, किष्किंदा पांचाळ, मनीषा जाधव, सविता राऊत, सुनीता राऊत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
आज मोठ्या प्रमाणात जे आहे मध्ये मोठ्या प्रमाणात हा जो मोर्चा निघाला आहे अखिल भारतीय समता परिषदेचा, ते त्याच्यामध्ये जे मुद्दे आहेत तो हाच आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण जे आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. याच्यामध्ये गैर काही नाही आहे, कारण का काही राज्यामध्ये जे आहे अशाच प्रकारे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आणखीन जो आहे जसं तामिळनाडू आहे त्या तिथं अशा प्रकारे जो आहे आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्या धर्तीवर देण्यात यावं हीच आमची मागणी आहे. त्याबरोबर काही या समाजातील काही व्यक्ती आहेत, कारण बरेच लोकांचे त्यांना जे आहे आम्हाला समर्थनसुद्धा आहे, पण काही जण जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी याचिका केलेली आहे की ओबीसी समाजामधील जे ओबीसी जाती जमाती आहेत ते जे आहे नियमाला धरून नाही आहेत, म्हणून त्यांना जे आहे या सगळ्या ओबीसींना जे आहे त्या ओबीसी आरक्षणातनं दूर करण्यात यावं किंवा त्यांचं आरक्षण काढण्यात यावं. त्या याचिकेला जो आहे आमचा विरोध आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही ही सरकारकडे मागणी करतो आहे की आपण जे आहे ओबीसीचं नेतृत्व करण्यासाठी जे आहे त्यांचं म्हणणं सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्यासाठी जे आहे आपण वकील द्यावा आणि आमची जी त्या संदर्भातले जे आहे मत आहे त्या सुप्रीम कोर्टात.